Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्ही यापूर्वी कधी मिक्सरच्या भांड्यामध्ये शेपू टाकली होती का, किंवा मग त्यावरती तांदूळ? अगदी भन्नाट रेसिपी आहे. यापूर्वी ही रेसिपी तुम्ही कधीच केली नसेल, पण जर एकदा केली ना तर नक्कीच जेव्हा केव्हा मार्केटमधून शेपू आणाल तेव्हा ही रेसिपी करायला विसरणार नाही. तर चला, थोडाही वेळ न घालवता आपल्याला लगेच रेसिपीकडे रेसिपीकडे वळायचं आहे. इथे मूठभर इतपत मी शेपू घेतलेली आहे. आता शेपूमध्ये जे पिवळे वगैरे देठं असतील ना ती काढून घ्यायची आहे आणि जर निबार वगैरे देठं असतील तीसुद्धा आपल्याला इथे काढून घ्यायची आहे. आता अगदी बारीक अशी शेपू चिरायची नाही आपल्याला, थोडीशी मोठी मोठी चिरायची आहे, कारण की ही शेपू आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची आहे. अगदी वेगळी रेसिपी आहे, अगदी भन्नाट होते. तुम्ही एकदा केली ना नक्कीच आठवड्यातून एक ते दोन वेळा नक्की कराल आणि पाहुणे रावळे आले ना तर आवर्जून ही रेसिपी कराल. तर इथे बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये आता मी शेपू टाकून घेतलेली आहे. आता शेपू इथे मी सुरुवातीलाच धुवून घेतली होती, त्यामुळे आत्ता धुवण्याची काही गरज नाही. इथे अर्धा तास मी तांदूळ भिजत ठेवला होता. जर तुमच्याकडे खूप जास्त वेळ असेल ना तर तुम्ही खूप जास्त वेळसुद्धा तांदूळ भिजू ठेवू शकता किंवा मग कमीत कमी अर्धा तास तरी आपल्याला इथे तांदूळ भिजवायचा आहे. तांदूळ भिजवल्यानंतर दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे आणि तांदळामधलं पाणी अगदी व्यवस्थित निथळून काढायचं आहे. अजिबातच पाणी वगैरे यामध्ये आपल्याला ठेवायचं नाही. आता इथे एक कच्चा बटाटा घेतलेला आहे. बटाट्याची इथे आपल्याला साल काढून घ्यायची आहे आणि छोट्या छोट्या फोडींमध्ये बटाटा मी इथे कट करते, कारण की हा सुद्धा बटाटा आपल्याला वाटायचा आहे. जर मोठ्या फोडींमध्ये कट केला ना तर मध्ये आधे तुकडे राहतात वाटताना बटाट्याचे, त्यामुळे शक्यतो छोट्या फोडींमध्ये बटाटा हा कट करा. आता अर्धी वाटी तांदूळ होतं इथं, मूठभर कोथिंबीर आणि एक लहान बटाटा यानुसार मी साहित्याचं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही यामध्ये साहित्याचं प्रमाण थोडंफार कमी जास्तसुद्धा करू शकता. आता बघा, यामध्ये अजिबातच पाण्याचा वापर करायचा नाही आपल्याला वाटताना आणि छान घट्टसर असं हे वाटून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता छान असं घट्टसर वाटून घेतलेलं आहे. तर आता बघा, हे आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता किती घट्ट आहे, त्यानुसारच तुम्हाला पीठ ठेवायचं आहे. जर चुकून जास्त पातळ पीठ झालं असेल ना तर त्यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठ असेल ते ॲड करू शकता. आता थोडीशी हिरवी मिरची घातली आहे मी चिरून बारीक अशी, कोथिंबीर घालून घ्यायचं आहे चवीनुसार, मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. आता हे छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जिऱ्याने या रेसिपीला अगदी छान अशी टेस्ट येते आणि अगदी वेगळी ही रेसिपी लागते, त्यामुळे नक्कीच जिरं आवर्जून घाला.
आणि जर तुम्ही ही रेसिपी लहान मुलांसाठी करत असाल ना तर हिरवी मिरची वाटून घातली ना तरीसुद्धा चालेल, किंवा मग मोठ्यांसाठी करत असाल तर अशा पद्धतीने चिरून घातली तरी चालणार आहे, कारण की हिरवी मिरचीची टेस्ट अशी दाताखाली आली ना की अजून जास्त छान लागते. तर बघा, पीठ छान असं घट्टसर आपण करून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला कोणताही सोडा, इनो वगैरे घालायचं नाही. गॅसवरती तेल तापत ठेवलेलं आहे. आता इथे थोडीशी लाईटीचा प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे थोडंसं अंधुक दिसत असेल तुम्हाला. तेल तापलं की त्यामध्ये आपल्याला छोटी छोटी ही भजी सोडून घ्यायची आहे. बघा, भजीची साईज इथे तुम्ही पाहू शकता, अगदी मोठीसुद्धा सोडायची नाही, छोटी छोटीच आपल्याला भजी यामध्ये सोडून घ्यायची आहे. अजिबातच तेलकट वगैरे ही भजी होत नाही, अगदी कुरकुरीत अशी होते. तुम्हाला मी नंतर ही भजी तोडूनसुद्धा दाखवणार आहे आणि या भजीचा आवाजसुद्धा ऐकवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर इथे बघा, कढई थोडीशी पसरटी आहे, त्यामुळे मी एकदम जास्त भजी सोडलेली आहे. तुमची जर कढई खोलगटी असेल ना तर एकदम तुम्ही भजी सोडू नका, थोडी थोडी सोडली तरीसुद्धा चालेल. गॅसची फ्लेम ही मीडियम टू हाय ठेवायची आहे, जास्तसुद्धा स्लो गॅस करायचा नाही आहे भजी तळताना. तर आता बघा, सगळी भजी सोडून घेते आणि मग नंतर न एखाद्या मिनिटाने आपल्याला ही भजी हलक्या हाताने अशा पद्धतीने जर खाली चिकटली असेल ना तर अशी सोडून घ्यायची आहे. शक्यतो जास्तसुद्धा ही भजी खाली चिटकत नाही, पण जर थोडीफार अशी चिकटली असेल तर झाऱ्याने सोऱ्याने तुम्ही अशा पद्धतीने ही भजी ना सोडून घ्या. खूपदा काही काही लोकं शेपू खात नाही किंवा मुलांनासुद्धा शेपूची भाजी आवडत नाही, मग त्यांना कोणत्या ना कोणत्या पद्धतीने आपण शेपूची भाजी खायला नक्कीच देतो. तर त्यातली ही पद्धतसुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि जे आपण बॅटर केलेलं आहे ना त्यामध्ये थोडासा इनो सोडा घालून तुम्ही याचे आप्पेसुद्धा बनवू शकता किंवा मग डोसेसुद्धा करू शकता, खूप जास्त अप्रतिम होतात. आता बघा, ही भजी छान अशी तळून घ्यायची आहे. हलकासा सोनेरी रंग आला ना तर भजी आपल्याला ही काढून घ्यायची आहे. अगदी कुरकुरीत ही भजी तयार होते. टोमॅटो केचपसोबत मुलांना जर दिली ना तर ते नक्कीच आवडीने खातील आणि मुलांच्या डब्यालासुद्धा देऊ शकता, कारण की पौष्टिक अशी ही भजी आहे. आपण खूपदा वेगवेगळ्या प्रकारच्या भजी तर करतोच, बेसन पिठाच्या वगैरे, पण त्या भज्या आपल्याला मुलांना डब्याला देता येत नाही. पण ही भजी तुम्ही नक्कीच देऊ शकता, कारण की ही भजी पौष्टिकसुद्धा आहे आणि खायलासुद्धा अगदी तितकीच अप्रतिम लागते. आता बघा, दुसरी भजीसुद्धा इथे मी सोडून घेते. पीठ जर थोडा वेळ भिजत ठेवलं ना तर भजी छान फुलली जाते. तर बघा, सुरुवातीची भजी आपली इतकी जास्त फुलली नव्हती, पण ही भजी तुम्ही इथे पाहू शकता खूप जास्त छान फुलणार आहे तेलामध्ये टाकल्या टाकल्या. आता ही भजीसुद्धा मी तळून घेते, मग तुम्हाला दाखवते. तर बघा, भजी छान अशा सगळ्याच तळून झालेल्या आहेत. तुम्ही इथं भजीचा रंगसुद्धा पाहू शकता. आपण शेपू घातल्यामुळे छान हिरवा असा रंग याला आलेला आहे आणि आतमध्ये छान अशी जाळीसुद्धा झालेली आहे. याचा आवाजसुद्धा ऐकू शकता, किती जास्त कुरकुरीत ही भजी झालेली आहे.
नक्कीच एकदा ही भजी करून बघा, पाहुणे रावळ्यांना करा किंवा मग अधेमध्ये तुम्हालासुद्धा खायला तुम्ही बनवू शकता. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.